नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण नवीनच सिरीज चालू केलेली आहे. संपूर्ण महिन्याच्या दिनविशेष भरतीसाठी महत्त्वाचे दिनविशेष आपण या सिरीजमध्ये बघणार आहोत. हा आपला सिरीजचा दुसरा दिवस म्हणजे दोन जानेवारी. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जागतिक दिन आणि आंतरराष्ट्रीय दिन विशेष हे बघणार आहोत. प्रत्येक पेपरमध्ये हे दिनविशेष दोन ते चार मार्काला पक्के विचारण्यात येतात. बघा, आपण दिनविशेष आणि त्यावर महत्त्वाचे प्रश्न जे की पेपरमध्ये दरवर्षी विचारण्यात येतात यावर सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या विद्यार्थ्यांना माहितीची खरंच गरज असेल त्या विद्यार्थ्यांना शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. काही शंका असतील किंवा एखादी एक्स्ट्रा जी माहिती द्यायची असेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चला आपण व्हिडिओ सुरुवात करू. तर बघूयात आपण दोन जानेवारीच्या महत्त्वाच्या घटना. बघा, अठराशे एक्क्याऐंशीमध्ये लोकमान्य टिळक आणि आगरकरांनी पुण्यात केसरी हे वृत्तपत्र सुरू करण्याचा निर्णय घेतला. पहिला अंक जानेवारीला प्रसिद्ध झाला. कधी झाला तर जानेवारीला, दोन जानेवारी अठराशे एक्क्याऐंशीला पहिला अंक प्रसिद्ध झाला. लोकमान्य टिळक आणि आगरकरांनी कोण कोणी सुरू केला तर लोकमान्य टिळक आणि आगरकरांनी. कुठे तर पुण्यात. कोणते वृत्तपत्र तर केसरी वृत्तपत्र हे सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यातील पहिला अंक हा जानेवारीला प्रसिद्ध झाला होता. दुसरी घटना बघा, एकोणीसशे चोपन्नची घटना. भारताचे सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न आणि पद्मविभूषण पुरस्कारांची स्थापना करण्यात आली. कधी तर दोन जानेवारीपासून भारतरत्न आणि पद्मविभूषण पुरस्कारांची स्थापना करण्यात आली. नंतरची घटना आहे एकोणीसशे एकाहत्तरची. कोलकाता येथील दमदम विमानतळाचे नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ असे करण्यात आले. अगोदरचे नाव काय होते बघा, दमदम विमानतळ हे अगोदरचे कोलकाता येथील अगोदरचे विमानतळाचे नाव होते दमदम विमान विमानतळ. ते नाव बदलून नंतर ठेवण्यात आलं नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ. महत्त्वाचे आहे, दमदम विमानतळाचे नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नामकरण करण्यात आले. कधी तर दोन जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. नंतर बघा दोन हजार एकची घटना. भारतीय फलंदाज राहुल द्रविडला I C C तर्फे जगातील सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणून निवडले गेले. दोन जानेवारी दोन हजार एकला भारतीय फलंदाज राहुल द्रविडला I C C तर्फे जगातील सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणून निवडले गेले. नंतर आहे जन्म. बघा, दोन जानेवारीला कोणाचा जन्म झाला तर एकोणीसशे बत्तीसला हनुमंत मोरेश्वर मराठे हे प्रसिद्ध मराठी लेखक आणि संपादक यांचा जन्म कधी झाला तर दोन जानेवारी एकोणीसशे बत्तीसला. न्यूजपेपर आणि इतस्तता या त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. न्यूजपेपर आणि इतस्तता ह्या त्यांच्या प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत.
नेक्स्ट आहे मनामथू पद्मनाभान, दोन जानेवारी अठराशे सत्याहत्तर यांचा जन्म. केरळमधील प्रसिद्ध समाजसुधारक आणि नायर सर्व्हिस सोसायटीचे संस्थापक मनामथू पद्मनाभान दोन जानेवारी अठराशे सत्याहत्तरला यांचा जन्म झाला. नंतर आहे सतीश धवन, दोन जानेवारी एकोणावीसशे वीस हा यांचा जन्म. भारतीय अवकाश संशोधनाचे पितामह मानले जाणारे महान शास्त्रज्ञ यांच्या सन्मानार्थ श्रीहरिकोटा येथील अवकाश केंद्राला त्यांचे नाव देण्यात आले आहे. बघा, श्रीहरिकोटा येथील अवकाश केंद्राला त्यांचे नाव देण्यात आलेले आहे. कोणाचे? तर सतीश धवन यांचे. त्यांचा जन्म आहे दोन जानेवारी एकोणावीसशे वीस. नंतर बघा रामानंद सागर, एकोणावीसशे सतरामध्ये त्यांचा जन्म आहे. प्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक आणि रामायण या महामालिकेचे जनक रामानंद सागर, दोन जानेवारी एकोणीसशे सतरा सतरा हा त्यांचा जन्म. ते प्रसिद्ध चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि रामायण या महामालिकेचे जनक होते. नेक्स्ट आहे मृत्यू बघूयात आता. सफदर हाशमी, दोन जानेवारी एकोणावीसशे एकोणनव्वदला यांचा मृत्यू झालेला. भारतीय कम्युनिस्ट नाटककार, कलाकार आणि दिग्दर्शक. त्यांचे स्मृतिप्रित्यर्थ जननाट्य मंच आजही कार्यरत आहे. काय त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यरत आहे बघा, जननाट्य मंच. नेक्स्ट आहे विनायक पांडुरंग करमरकर यांचा मृत्यू दोन जानेवारी एकोणावीसशे सदोतीस सदुसष्टला झालेला. प्रसिद्ध भारतीय शिल्पकार ज्यांना नानासाहेब करमरकर म्हणून ओळखले जाते. विनायक पांडुरंग करमरकरांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर नानासाहेब करमरकर यांचा मृत्यू झालेला आहे दोन जानेवारी एकोणीसशे सदुसष्टला. हे प्रसिद्ध भारतीय शिल्पकार होते. नेक्स्ट बघा, महत्त्वाचे दिवस. महत्त्वाचे दिवस बघूया. जागतिक अंतर्मुखता दिन म्हणजेच वर्ल्ड इंट्रॉवर्ट डे दोन जानेवारीला आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, जागतिक अंतर्मुखता दि दिन आपण साजरा केला जातो. जगातील अंतर्मुख व्यक्तींचा स्वभाव विशिष्ट यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस कशासाठी साजरा केला जातो? तर जगातील अंतर्मुख व्यक्तींच्या स्वभाव विशिष्ट यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जगातील प्रसिद्ध अंतर्मुख व्यक्ती बघा, काही अंतर्मुख व्यक्तींचे आपण उदाहरण बघूयात, जसे की अल्बर्ट आईन्स्टाईन. अल्बर्ट आईन्स्टाईन सर्वांनाच नावे माहिती असतील, महान शास्त्रज्ञ होते. नंतर आहे बिल गेट्स, मायक्रोसॉफ्टचे संस्थापक. महात्मा गांधी, ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो. जे के रोलिंग, हॅरी पॉटरच्या लेखिका. रतन टाटा, प्रसिद्ध उद्योजक. हे आहेत अंतर्मुख व्यक्तींची उदाहरणे.
अंतर्मुख इंट्रॉवर्ट व्यक्तींची लक्षणे. अंतर्मुख व्यक्तीस म्हणजे इंट्रॉवर्ट व्यक्ती. त्या व्यक्तीची लक्षणे काय असतात बघा. त्यांना मोठ्या समूहापेक्षा एकांत किंवा मोजक्या लोकांमध्ये राहायला आवडते. कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी ते सखोल विचार करतात. गर्दीच्या ठिकाणी गेल्यास त्यांना लवकर थकवा जाणवतो आणि ऊब मिळवण्यासाठी त्यांना मी टाईम लागतो, म्हणजे स्वतःसाठी टाईम लागतो. ते उत्तम लेखक किंवा कलाकार असू शकतात, कारण त्यांचे आंतरिक जग खूप समृद्ध असते. थोडक्यात म्हणजे ते डीपली विचार करणारे व्यक्ती असतात. हा दिवस साजरा का केला जातो? या दिवस साजरा करण्याचा उद्देश काय आहे बघा. गैरसमज दूर करणे. समाजात अनेकदा असा समज असतो की जे लोक जास्त बोलतात किंवा मिळून मिसळून राहतात ते यशस्वी होतात. बघा, अंतर्मुख असणे म्हणजेच लाजाळू असणे किंवा गर्विष्ठ असणे नव्हे. गैरसमज दूर करणे हा या दिवसाचा उद्देश असतो. उद्देश पहिला उद्देश कळाला, गैरसमज दूर करणे. नेक्स्ट आहे गुणांचा गौरव. अंतर्मुख लोक उत्तम निरीक्षक, विचारवंत आणि चांगले श्रोते असतात. उदाहरणांवरून तर तुम्हाला कळाले असेल की अंतर्मुख लोक हे उत्तम निरीक्षक, विचारवंत आणि चांगले श्रोते असतात. त्यांच्या या वैशिष्ट्यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. हा दिवस कशासाठी म महत्त्वाचा आहे तर त्यांच्या या वैशिष्ट्यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. नंतर बघा, नंतरचा उद्देश आहे मानसिक विश्रांती. सणासुदीच्या आणि पार्ट्यांच्या गदारोळानंतर अंतर्मुख व्यक्तींना आपली ऊर्जा पुन्हा मिळवण्यासाठी एकांत हवा असतो. काय हवा असतो तर एकांत हवा असतो इंट्रॉवर्ट व्यक्तींना. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि ओनली जी के अकॅडमी या आपल्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करा.